तिन्ही सेनादलाचे प्रमुख 2025 व त्यांचे कार्य. भारतीय तिन्ही सेनादल: स्थलसेना, नौसेना, वायुसेना. थलसेनेचे कार्य व त्यांचे प्रमुख. जनरल उपेंद्र द्विवेदी. 2025मध्ये भारतीय लष्कराचे प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आहेत, ज्यांनी 30 जून 2024 रोजी पदभार स्वीकारला. स्वतःच्या आधी सेवा या धोरणाचे पालन हे प्रमुख कार्य आहे. त्यांचे कार्य भारतीय सैन्याला सीमावर्ती भागातील वाढत्या सुरक्षा आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज ठेवणे, भारत चीन आणि भारत पाकिस्तान सीमावर सैन्याच्या तयारीवर लक्ष केंद्रित करणे आणि भारतीय सैन्याला बळकट करण्यासाठी स्वतःच्या आधी सेवा करा या धोरणाचे पालन करणे आहे. नौसेना प्रमुख व त्यांचे कार्य. नौसेना प्रमुख ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी आणि दुसरे आहेत गुरु चरणसिंह, हे ऑक्टोबर 2025मध्ये आले. त्यांचे कार्य नौदलाचे नेतृत्व करणे, सागरी सुरक्षा सुनिश्चित करणे आणि नौदलाच्या क्षमतांचा विकास करणे हे आहे. वायुसेना दल व त्यांचे प्रमुख कार्य. याचे प्रमुख अमरप्रीत सिंग आहेत. 2025मधील भारतीय वायुसेना प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग आहेत, ज्यांनी 30 सप्टेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारला. त्यांचे मुख्य कार्य भारताच्या हवाई हद्दीचे रक्षण करणे, हवाई युद्ध सज्जता राखणे आणि वायुसेनेच्या सर्व कार्यावर देखरेख ठेवणे आहे. ते वायुसेनांच्या आधुनिकीकरण आणि क्षमता वाढवण्यासाठी काम करत आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.